मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे क्रूर फोटो व्हायरल झाले आणि मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. walmik karad आणि गँगनं किती राक्षसी पद्धतीनं सरपंचांची हत्या केली हे जगासमोर आल्यानं धनंजय मुंडेंना राजीनामा देणं भाग पडलं असं बोललं जातंय. पोलिसांच्या आरोपपत्रात संतोष देशमुख यांची हत्या खंडणीमुळेच झाल्याचं स्पष्ट झालं आणि walmik karad आणि टोळीचा खराखुरा चेहरा महाराष्ट्राला कळाला. वाल्मिक कराडशी असणारे जवळचे संबंध, आर्थिक व्यवहार, एकत्र काम या सगळ्यामुळे मुंडेंच्या अडचणी वाढल्या आणि अखेर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. पण फक्त राजीनाम्यावरच भागणार नाहीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करा अशी मागणी विरोधकांनी उचलून धरली. पण एकीकडे devendra fadnavis यांनी धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यास भाग पाडलं असलं तरी दुसरीकडे त्यांनी अगदी डोक्यानं चाल खेळत धनुभाऊला न्यायालयीन चौकशीपासून पद्धतशीरपणे वाचवलाय अशाही आता चर्चा महाराष्ट्रात सुरू झाल्यात. जर या चर्चेत तथ्य असेल तर असे कोणते मुद्दे आहेत ज्यामुळे धनंजय मुंडे यांना वाचवण्यात आलेलं असू शकतं, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. dhananjay munde आणि walmik karad यांच्यातील संबंध जगजाहीर आहेत. walmik karad शिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही हे पंकजा मुंडेंचं विधान आजही चर्चेत असतं. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतरही walmik karad हा धनंजय मुंडेंच्या संपर्कात होता असा आरोप केला जातो. त्यामुळं या संपूर्ण हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा काही संबंध आहे का याची सखोल चौकशी करण्यात यावी, त्यासाठी धनंजय मुंडेंचा सीडीआर चेक करावा अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येते. धनंजय मुंडेंना सह आरोपी करा अशी मागणीही विरोधकांकडून केली जाते. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी जे आरोपपत्र दाखल केले त्यातच सगळी गेम आहे. धनंजय मुंडेंचा एकदाही उल्लेख या आरोपपत्रात नाहीये. त्यामुळं विरोधकांनी कितीही काही केलं तरी धनंजय मुंडेंवर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा थेट आरोप सिद्ध होऊ शकेल असं वाटत नाहीये. एकीकडे वाल्मिक कराडचा बळी देताना दुसरीकडे धनंजय मुंडेंना मात्र अटकेपासून आणि न्यायालयीन फेऱ्यांपासून वाचवण्यासाठी devendra fadnavis यांनी चाल खेळले अशा चर्चांना आता उधाण आले. त्यासाठी काही कारणेही समोर आले. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात धनुभाऊला न्यायालयीन चौकशीपासून वाचवण्यासाठी सरकारकडून डोक्यालिटी वापरण्यात आली. याचं पहिलं उदाहरण म्हणजे पोलिसांच्या चार्जशीटमध्ये कुठेही धनंजय मुंडे यांच्या नावाचा साधा उल्लेख नाहीये. खरं तर संतोष देशमुख यांची हत्या खंडणीच्या वादातून झाली हे समोर आलंय. walmik karad यानंच ही खंडणीची धमकी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिली हे सुद्धा समोर आलंय. walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यातील जवळचे संबंध बघता walmik karad कुणासाठी खंडणी गोळा करायचा आणि खंडणीचे पैसे कुणाला द्यायचा असा प्रश्न आता निर्माण होतोय. शंकेचं बोट अप्रत्यक्षरित्या का असेना पण धनंजय मुंडेंकडे जात आहे. परंतु पोलिसांच्या चार्जशीटमध्ये याचा कोणताही उल्लेख नाहीये. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात धनुभाऊला न्यायालयीन चौकशीपासून वाचवण्यासाठी सरकारकडून डोक्यालिटी वापरण्यात आले. याचं दुसरं उदाहरण म्हणजे एकीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आरोप केला होता की आवादा कंपनीच्या खंडणीबाबत ज्या काही बैठका झाल्या त्या धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर झाल्या. या बैठकांना मुंडेंसोबत walmik karad सुद्धा उपस्थित होता. या बैठकीतच दोन कोटींची डील झाली असा आरोप धस यांनी केला होता. म्हणजेच काय, तर संतोष देशमुख यांची हत्या ज्या कारणामुळे झाली त्याची पाळंमुळं ही मुंडेंच्याच बंगल्यावरच्या बैठकांपासून सुरू होतात असं धस यांनी म्हटलं होतं. त्यामुळं धनंजय मुंडेंना सहआरोपी केलं जाईल असं बोललं जात आहे. पण पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर झालेल्या बैठकांचा कोणताही उल्लेख करण्यात आलेला नाहीये. तसंच कोणत्याही पुराव्यांची नोंद झालेली नाहीये. धनंजय मुंडेंना या संपूर्ण खंडणी प्रकरणातून अलिप्त ठेवण्यासाठी आणि न्यायालयीन कचाट्यापासून वाचवण्यासाठी हे सगळं करण्यात आलंय असं म्हटलं जातंय. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात धनुभाऊला न्यायालयीन चौकशीपासून वाचवण्यासाठी सरकारकडून डोक्यालिटी वापरण्यात आली. याचं तिसरं उदाहरण म्हणजे एकीकडं संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सुद्धा walmik karad हा धनंजय मुंडेच्या संपर्कात होता असा आरोप होतोय. देशमुखांच्या हत्येवेळी त्यांना मारहाण करतानाची दृश्य वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉल करून दाखवली गेली आणि त्याच क्षणी वाल्मिकनं आपल्या फोनवरून धनंजय मुंडेंना फोन केला. त्यानुसार संतोष देशमुखांच्या हत्येची कल्पना धनंजय मुंडेंना सुद्धा आली होती असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय. मात्र पोलिसांनी दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये याबाबत कोणताही उल्लेख नाहीये. धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्यातील संबंध आरोपपत्रात कुठेही दिसत नाहीयेत. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात धनुभाऊला न्यायालयीन चौकशीपासून वाचवण्यासाठी सरकारकडून डोक्यालिटी वापरण्यात आले याचं चौथं उदाहरण सांगता येईल ते म्हणजे devendra fadnavis यांनी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बडतर्फ केलेलं नाहीये, तर आजारपणाचं कारण सांगून धनंजय मुंडेंनी स्वतःहून आपला राजीनामा दिलाय. याबाबत त्यांनी ट्विट केलं होतं. या ट्विटमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा संपूर्ण तपास पूर्ण झाल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. यात जे दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कारवाई होईल असं म्हणत धनंजय मुंडेंनी आपले हात वर केलेत. म्हणजेच काय, तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे आपण राजीनामा दिलेला नाहीये हे त्यांनी ठासून सांगितलंय. खरं तर walmik karad आणि धनंजय मुंडेंचे संबंध, सातपुडा बंगल्यावरील खंडणीच्या बैठका या सगळ्या गोष्टींची पोलिसांनी सखोल चौकशी केली असती आणि आरोप सिद्ध होताच चार्जशीटमध्ये त्याचा उल्लेख केला असता तर कदाचित धनंजय मुंडेची चौकशी झाली असती, त्यांना सहआरोपी केलं जाऊ शकलं असतं. तसंच ते दोषी आढळले असते तर मुंडेंची आमदारकी सुद्धा रद्द होण्याची शक्यता होती. पण आरोपपत्रातच याबाबत कोणताही ठोस उल्लेख नसल्यानं मुंडेंना जाणून बुजून वाचवण्यात येतंय अशा चर्चा सुरू झाल्यात. बाकी तुम्हाला काय वाटतं, devendra fadnavis डोकेलेटी वापरून धनंजय मुंडेंना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सेव्ह केले का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.